अजय मुंड्याकडे गेलो, ते बोलले रजिस्टर केलेली कॉपी काढून द्या. आम्ही कॉपी दिली. मला बोलले ताई तुमची काय अपेक्षा आहे तर कुठं तुम्ही कळवू नका, मी इथंच तुमचं मिटवून टाक. एक रुपया पण मिळालेला नाही. माझी मागणी पूर्ण व्हायला पाहिजे तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. चौदाला केस चालू होती, दोन हजार अठराला त्यांनी जमीन घेतली. आम्हाला माहिती नसताना नवरा बायकोला केस होत चालू, तरी पण त्यांनी जमिनीचे व्यवहार केले, खरेदी केली, आम्हाला माहिती नसताना.
आज आपण आलेलो आहोत परळी तालुक्यातील भिल्लेगाव शिवारामध्ये. या ठिकाणी जे सोलर प्लांट उभारण्यात आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता परळी तालुक्यातील वाघाळा, मल्हारपूर, भिल्लेगाव या शिवारामध्ये ज्या प्रकारे सोलर प्लांट उभा करण्यात आलेले आहेत, त्या सोलर प्लांट उभा करण्यासाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेण्यात आल्या त्या शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये काही प्रकारे गैरव्यवहार झाल्याच्या घटना घडलेल्या, त्याच अनुषंगाने या ठिकाणी अ, कमल उपादे या गेल्या चार दिवसापासून उपोषणाला बसल्यात. एकंदरीत काय त्यांचं प्रकरण आपण जाणून घेऊ. काय तुम्ही या ठिकाणी बसलात, काय तुमची मागणी, कशासाठी तुम्ही या ठिकाणी बसलेलात?
माझी मागणी पूर्ण व्हायला पाहिजे तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाहीये.
काय अ, काय नेमकं काय तुमची मागणी, काय झालेलं व्यवहार कसा जमिनीचा आहे?
दोन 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 हजार दोन हजार चौदाला केस चालू होती, दोन हजार अठराला त्यांनी जमीन घेतली. आम्हाला माहिती नसताना नवरा बायकोला केस होत चालू, तरी पण त्यांनी जमिनीचे व्यवहार केले, खरेदी केली, आम्हाला माहिती नसताना. आणि नंतर आम्हाला माहिती पडलं तर एक वर्ष झालं सुपलाकडे आम्ही दो एकटीने मुंबईवरनं येत असताना फेऱ्या मारून मारून थकले, तरी त्यांनी वरती वरती मालकाला कळवलं नाही. त्याच्याबद्दल मी उपोषण मांडलेलं आहे. माझा मला मोबदला.
बर, आता हे तुम- तुमचं ज्यावेळेस अ, प्रकरण चालू होतं, तुमचे सासरे जे दिगंबर उपाध्ये आपले त्यांचे वडील जे आहेत, अ, त्यावेळेस तुमचे वडील हयात होते.
हो होते, मालक होते,
आता तुमचे वडील अ, मयत होऊन किती दिवस झाले ते एकंदरीत आता हे प्रकरण?
मालक होते. मालकाला एक वर्ष झाले.
बर
हा, मालक माहित होऊन एक वर्ष झालंय.
बर
त्यावेळेस मालक होते केस चालू असताना.
बर.
आमची केस मिटलेली नाहीये आणि अशी कंपनी बोलते की केस मिटली. माझं काय त्याच्यावर लिखापडी नाही का, मी के, केस माघारी घेतलेला काहीच पेपर नाहीये त्या कंपनीकडं.
जमीन कुणाच्या नावची होती?
जी मन पंढरी पंढ सासऱ्याच्या नावची होती, सासऱ्याच्या नावची होती जमीन.
तुमच्या सासऱ्याच्या नावची होती. बर, मला तुमच्या सासऱ्याची नावची जमीन जी ते डायरेक्ट कंपनी सोलर कंपनीला विकली गेलेली आहे, त्यामध्ये जो काही आर्थिक व्यवहार झालाय ते तुमच्याशी अ, तुम्हाला मान्य नाही किंवा तुम्हाला तो मिळालेला नाही असं तुमचं मत.
हा, आम्हाला आम्हाला एक रुपया पण मिळालेला नाही.
तर कुठल्या अधिकाऱ्यांशी, कर्मचाऱ्यांशी या सोलर कंपनीच्या चर्चा झाली का तुमची?
हो, सुपर सुपरवायझरची झाली, या मॅनेजरची.
काय म्हटले ते?
मॅनेजर बोलतो मी रिप्लाय मालकाला देतो देतो बोलता बोलताना दीड वर्ष निघून गेलं, तरी पण रिप्लाय त्याने दिला नाही.
बर हा. बर
मी आलं की तो बाहेर पळून जायचा.
बर.
हा, पोल पळून गेला. मला बोलतो बाई शिवीगाळ करते. मी पोलीस स्टेशनला गेले, मी हे खरं आहे का? ते बोलले तुम्ही शिवीगाळी केली का मावशी? मी बोललो नाही केली. त्याला बोलवा, त्याच्या कॅमेरे चेक करा. तर मग परत मी इथं उपोषण घेतलं. उपोषण घेतल्याच्या नंतर परत त्यांना सहा तारखेचं उपोषण त्यांना फेटाळून लावलं की इथं संच संचारता लागू झाली. तर मी बोललो नाही, नगरपालि नगरपालिकेत झाली, ग्रामपंचायतीमध्ये न आली नाही अजून हे
बरं, आता इथं इथं तुम्हाला तुमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, कुणी काही भेटणं झालं, बोलणं झालं, तुमचं यांच्यापेक्षा वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काही बोलणं झालं होतं का?
आम्ही अजित मुंड्याकडे गेलो होतो. अजित मुंड्याकडे गेलो, हा अजय मुंड्याकडे गेलो.
अजय मुंडे.
ते बोलले रजिस्टर केलेली कॉपी काढून द्या. आम्ही कॉपी दिली. मला बोलले ताई तुमची काय अपेक्षा आहे तर कुठं तुम्ही कळवू नका, मी इथंच तुमचं मिटवून टाकल. आम्ही बोललो आठवले साहेबाशी बोला. तर नाही, मी एवढ्या मोठ्या माणसाशी मी बोलू शकत नाही, तुमचं प्रकरण मी इथंच मिटवून. मग मला रिप्लाय देता देता अजित मुंड्यांनी अजून तीन महिने निघून गेले. अजून काही त्यांनी मला पण कळवलं नाही. मी फक्त आता निर्णय घेतला, माझा आमरण उपोषण होईल. माझा जोपर्यंत हिस्सा, आज तिसरा दिवस आहे.
आज कितवा दिवस आहे?
आणि माझा जोपर्यंत हिस्सा मिळत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडू शकत नाही. मी मेले तरी चालेल.
तुम्हाला काही मूलबाळ किंवा आता पती तर तुम्ही मयत आहेत म्हणतात, मग मूलबाळ काय?
एक हा एक एकच मुलगी आहे मला.
बर,
मालक वारून एक वर्ष झालं, एकच मुलगी आहे मला.
तुम्हाला दीर काही असं?
दीर आहे, जाऊ आहे, पण ते माझे काही त्यांचा माझा संबंध नाहीये.
बर
हा, ते लोक शेतावर राहतात.
बरं, आता ह्या तीन दिवसामध्ये तुम्हाला कुणाची भेट झाली, कुणी आलं तर भेटायला?
नाही, कोणच नाही आलं, कोण नाही आलं.
पोलीस प्रशासन काही?
हा, ते आले एकदा रात्रीच्या तीन वाजता आले परवा, आणि साडेतीनला रिटर्न गेले.
बर, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी काही असं रात्री तुम्ही आता उपोषण करता इथं तुमच्या जीविताला काही धोका होऊ शकतो, तुम्ही आता हे आडरानात बसलेला, तुम्ही एकंदरीत पाहायला गेलं तर हा जो रस्ता आहे निर्मनुष्य आहे, या ठिकाणी जर तुमच्या जीवितास काय झालं त्याची जिम्मेदारी कुणाची असेल असं काही त्यांना वाटत नाही?
हा, नाही नाही, कोणच नाही आलं. हो, कोण नाही. हो, मी सांगितलं सुपरवायझर त्या मॅनेजर जिम्मेदारी राहील, कंपनीचा मालक जिम्मेदारी राहील, माझ्या जीवाचा उद्या काय धोका झाला तर. मी असं सांगितलं. तर पोलीस लोक बोलले ते त्या मॅनेजरला काय असेल तर निर्णय मालकाला कळव आणि निर्णय त्या मावशीला दे, तू का वर्ष झालं खेपा मारायला लावल्यास. पोलीस लोक पण बोलले त्याला.
बर, काय ते मॅनेजरचं नाव काय?
हा, तो म्हणतो नाही असा झाला तसा झाला. अं, सुपला शर्मा, सुपला शर्मा मॅनेजरचं नाव सुपला शर्मा.
बर, मॅनेजरचं नाव. बर, मग त्याच्याकडून असं काही तुम्हाला व्यवस्थित उत्तर आलं नाही किंवा
उत्तर नाही त्याने. मी तिथं दिसल्या रोडला की मागच्या टायमाला पळून जायचा आणि मलाच बोलला की त्या पोलीस स्टेशनला जाऊन मावशीनं शिव्या दिल्या असा बोलला. बोलतो तुमचा निर्णय होत नाही, कोर्ट जा, कचेरीत जा.
आता एकंदरीत एकंदरीत आता तुमच्या या प्रकरणामध्ये काय तुम्हाला न्याय मिळण्यासाठी तुम्हाला काय अपेक्षित आहे, तुम्हाला काय भेटायला पाहिजे, किंवा जर पाहायला गेलं तर आता यामध्ये तुम्हाला जर नाही न्याय जर नाही भेटला तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार, तुम्ही काय करणार?
पुढला पाऊल उचलन ना मी, पुढचा पाऊल उचलू शकतोय मी. माझा निर्णय इथंच व्हायला पाहिजे, नाही झाला तर मी वरती जाऊ शकते. हा.
नक्कीच धन्यवाद. तुम्ही पाहू शकतात जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारे ज्या गोष्टी घडलेल्या आहेत, सोलर ऊर्जा प्लांट असेल किंवा ज्या काही वेगवेगळ्या पद्धतीनं शासकीय शेतकऱ्यांच्या जमिनीवर जे प्लांट उभा करण्यात आले त्यामध्ये अनेक प्रकारचे गैरव्यवहार झाले. याच माध्यमातून या सोलर प्लांटच्या माध्यमातून परळी तालुक्यात जे सोलर चे प्लांट उभा करण्यात आलेले आहेत, सोलर ऊर्जेचे प्लांट उभा करण्यात, त्यामध्ये जमीन व्यवहारामध्ये गैरव्यवहार प्रकरणामध्ये काही घटना आता वेळोवेळी उघडकीस होत आहेत. यामध्ये आता या महिला गेल्या तीन दिवसापासून उपोषणाला बसलेल्या आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासनाची जिम्मेदारी असताना या निर्मानुष्य रस्त्यावर त्या गेल्या तीन दिवसापासून उपोषण करतात, परंतु त्यांचं देखील या ठिकाणी दुर्लक्ष लागून राहिलेले आहे. या प्रकरणामध्ये अजून काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. कॅमेरामॅन बाळासाहेब गरज, मी अशोक गलांडे, Mauli News Network, Parli.